जागतिक महिला दिनानिमित्त कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनतर्फे तळोद्यातील विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार. जागतिक महिला दिनानिमित्त कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनतर्फे तळोद्यातील विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तळोद्यातील कुमारी नेहा राजेश पाडवी, नीलाबेन मेहता, अंबिका शेंडे, ज्योती राणे, डॉक्टर काजल जैन, डॉक्टर स्नेहल पंजराळे, निशाताई पुराणिक, ज्योती देवरे, कल्पना बोर्दे, शीतल पाडवी, रेखा जैन, कल्पना पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कुमारी नेहा राजेश पाडवी यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर आणि भविष्याच्या दृष्टीने स्त्री सशक्तीकरण किती महत्त्वाचे आहे यावर आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे आमदार श्री राजेश पाडवी यांच्यातर्फे महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आला. स्त्री सशक्तीकरण ही समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. महिलांच्या शाश्वत विकासासाठी प्रत्येक क्षेत्रात महिलांना समान संधी देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे नेहा पाडवी यांनी आपल्या भाषणात सांगितले. कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी त्यांच्या कार्याच्या अनुभवाबद्दल सुद्धा चर्चा केली आणि महिला सशक्तीकरणाच्या दिशेने मार्गदर्शन केले. तसेच तळोदा भाजपा महिला मोर्चा यांच्या वतीने लकी ड्रॉ सिस्टीमने एका महिलेला सोडचिठ्ठी पद्धतीने पैठणी साडीचे बक्षीस रीता ईश्वर मगरे या महिलेला मिळाले. यावेळी कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थितीत राहून विचार मांडले व महिला सशक्तीकरणासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नीलाबाई मेहता व तळोदा महिला भाजप यांनी कार्य केले. सूत्रसंचालन पौर्णिमा श्याम सोनगडवाला यांनी केले. NDTVसाठी गणेश मराठे यांचा रिपोर्ट.
आणि शेवटचा आपला सत्कार आहे कल्पना बोर्डे मॅडम.
Yes, thank you. ले ले.
अशी मी त्यांना विनंती करते. तसेच कल्पनाताई पाटील मॅडम यांचाही सत्कार नेहाताई करते.
यानंतर सौ मंदाकिनी जावरे मॅडम यांचा सत्कार प्रमाणपत्र आणि मेडल देऊन.
कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन सोमावल तर्फे सत्कार नेहाताईंनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. पुढचा सत्कार ही मी त्यांना विनंती करते.
दीदी, वो गले में डाल दो पहले.
डॉक्टर स्नेहलता पंजराळे मॅडम या तळोदा येथे डॉक्टर आहेत आणि त्यांचा सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा नेहाताई, माननीय नेहाताई राजेशदादा पाडवी यांच्याकडून करण्यात येतोय.
अभिनंदन वहिनी साहेब हा.
नंतरचा सत्कार आहे सौ ज्योती देवरे.
हाथ लगा देना वापस.
आशा वर्कर संध्या साळवे यांचा सत्कार नेहाताई, नेहा दीदी करताय.
धन्यवाद.
वहिनी.
मॅडम.
टाकून दिलं.
या सर्व महिला शक्तींकडून मी नेहाताईंना खूप खूप धन्यवाद देते. स्वासी कलावती पाडवी फाउंडेशन सोमावल तर्फे आयोजित 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा
पुढचा सत्कार आहे सौ ज्योती राणे मॅडम. सौ ज्योती राणे मॅडम.
एक ही चिट्ठी निकालना दीदी. हाँ. पढ़ो, नाम पढ़ो. हाँ, नीता ईश्वर मगरे.
तर आजच्या कोण होणार पैठणीची महाराणी? तर हे नाव आहे नीता ईश्वर मगरे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी.
आजचे लक्की ड्रॉचे विनर आहे नीता ईश्वर मगरे. जोरदार टाळ्यांसह त्यांचे स्वागत करावे.
ताई, पुढे या तुम्ही. हो ताई, पुढे सारखा.
आजच्या 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपला जो लकी ड्रॉच्या माध्यमातून घेण्यात येणारा जो कार्यक्रम होता, कोण होणार पैठणीची महाराणी, याच्यात विजेते.